अंगणवाडी सेविकांसाठी मोठी आनंदाची बातमी. महिला व बालविकास विभागाकडून गुड न्यूज. FRS पद्धत रद्द. अखेर स्पेशल अंगणवाडी सेविकांना उन्हाळी सुट्टी मिळणार. बेधडक निर्णय. सूर्यमणी गायकवाड. सेविका ते मदतनीस 2 मे ते 2 जून उन्हाळी सुट्ट्या लागू. अंगणवाडी 29 एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांना 15 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी, महिला व बालविकास विभागाचा निर्णय. कर्मचारी कृती समितीचा निर्णयावर बहिष्कार. 1 मे नंतर सुट्टी घेणार. सोलापूर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना 2 मे ते 17 मे या काळात उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाड्यामधील मदतनीस कर्मचाऱ्यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असेल. तसे आदेश महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकवरील नोंदी सुपोषित करण्या ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही 75,000 ते 1 लाखापर्यंत आहे. याशिवाय मदतनीस आणि सेविकांना 5,000 रुपयाचे मानधन वाढले, पण त्यांच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्यातच केंद्राने पोषण ट्रॅकवर दररोजच्या नोंदी करण्यासाठी FRS प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना केवळ 15 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 45 दिवसाची उन्हाळी सुट्टी असते. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघटनेने केली आहे. निर्णयावर बहिष्कार. 1 मे नंतर आम्ही उन्हाळी सुट्टी घेणार. पोषण ट्रॅक ॲपवर नोंद करताना विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून त्यांचा फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला OTP घेऊन नोंदी करावी लागत आहे. ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळखाऊ आहे. या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व सेविकांनी उन्हाळी सुट्टी घ्यावी, ही FRS पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र दिले आहे. या नव्या पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसाची मिळणार आहे. त्याचा बहिष्कार संघटनेने केला आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. FRS पद्धत काय आहे? केंद्र सरकारने अंगणवाड्यामधील विद्यार्थ्यांना पोषण आहार देताना FRSची नवीन पद्धत लागू केली आहे. त्यानुसार पोषण आहार दिल्यावर संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांचा फोटो काढला जातो. त्यानंतर पोषण ट्रॅकवर त्याची नोंद करताना पालकांच्या मोबाईलवर OTP जातो, तो OTP सांगितल्यावर त्यांची नोंद होते, पण यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत. लाभार्थी विद्यार्थ्यांचे पालक OTP द्यायला तयार नसतात. उलट सेविकांनाच विचारतात, तुम्ही आमच्याकडून OTP घेता, आधी आहार चांगला द्या. अशा गोष्टीमुळे ही नवीन प्रणाली बंद करावी, अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी कृती संघटनेने केली आहे.